मी गणेश संभाजी पोमणे, सदस्य, सजीव संरक्षण आणि जागृती संस्था, बारामती. मी दिनांक 7/7/2025पासून समीर कुर्तकोटी, दिव्यांग कल्याण आयुक्त, पुणे यांच्याकडे बारामती MIDCच्या अधिकाऱ्यांबाबत व त्यांच्या हेड ऑफिसबाबत अशी तक्रार केली होती की सदर MIDCचे अधिकारी औद्योगिक क्षेत्रामध्ये अपंगांना राखीव जागा ठेवत नाहीत, त्यांचे कायद्यानुसार हक्क असलेले न्याय हक्क डावलतात. तरी आजपर्यंत संबंधित आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्त समीर कुर्तकोटी यांनी कोणतीही योग्य कारवाई न केल्यामुळे मी संबंधित शासनाकडे तक्रार केली होती. त्यानुसार संबंधित आपल्या महाराष्ट्र शासनाने त्यांना दिनांक 18/11/2025 रोजी कार्यमुक्त केलेले आहे, तरी त्यांना पदावरून दूर केलेले आहे.